बातमी बीडमधून. उपमुख्यमंत्री Ajit Pawar बीडमध्ये असताना Dhananjay Munde मुंबईत चक्क एका फॅशन शोला उपस्थित होते. आजारी असल्याचं समाज माध्यमांवर सांगत माजी मंत्री Dhananjay Munde यांनी अजित पवारांच्या दौऱ्याला गैरहजर राहिल्याचं सांगितलं होतं. प्रकृतीचं कारण त्यांनी समोर दिलं होतं. मात्र मुंबईत Dhananjay Munde हे एका फॅशन शोला त्यांनी हजेरी लावली होती, त्यामुळे चर्चेला उधाण आलेलं आहे. बघा, दोन दृश्य आपण बघतो. एकीकडे अजित पवारांचा बीड दौरा होता, महत्त्वाचा दौरा होता, आणि दुसरीकडे Dhananjay Munde मात्र यावेळी बीडमध्ये उपस्थित न राहता त्यांनी मुंबईला एका फॅशन शोला हजेरी लावली होती. मात्र त्यांनी समाज माध्यमांवर जे ट्विट केलं होतं त्यामध्ये त्यांनी प्रकृतीचं कारण दिलं होतं की मी प्रकृती माझी चांगली नसल्यामुळे मुंबईला मी आलेलो आहे तपासणीसाठी. मात्र चक्क ते एका फॅशन शोमध्ये दिसलेले आहेत. अजित पवारांच्या दौऱ्याला दांडी मारत अनुपस्थित राहत इकडे फॅशन शोला मात्र Dhananjay Munde हजर राहिलेले आहेत. त्यामुळे सर्वांच्याच भुवया उंचावल्यात. सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणात विरोधकांनी Dhananjay Munde यांना घेरलं होतं, त्यानंतर त्यांना राजीनामा देखील द्यावा लागला होता. मात्र आपण आता बघतोय की खुद्द राष्ट्रवादी काँग्रेसचे सर्वेसर्वा अजित पवारांच्या दौऱ्यात Dhananjay Munde गैरहजर होते.